गेल्या 2 ते 3 वर्षांपूर्वी वैजापूर गावामध्ये पिकअप चालवत असलेला सुरेश बारेला हा मध्य प्रदेशमध्ये काही जणांना घेऊन जात असताना पिकअप गाडी पलटी झाल्यानं त्यात 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर त्याने वैजापूर गाव सोडून बडवानी बिडगावकडे कामधंद्यानिमित्त गेला होता. परंतु त्यावेळी झालेल्या घटनेचा गुन्हा मध्य प्रदेश येथील वर्ला पोलीस स्टेशनला दाखल असल्यानं कोर्टाच्या तारखा सुरू होत्या. कोर्टाच्या तारखेनिमित्त मोटरसायकलवर वैजापूर मार्गे जात असताना त्या ठिकाणी 2 ते 3 वर्षांपूर्वी तुझ्या गाडीतून 4 जणांचा मृत्यू झाला आहे, तू कसा बाहेर फिरतोय यावरून शाब्दिक चकमक झाली. शाब्दिक चकमकीचं हाणामारीमध्ये परिवर्तन झाल्यानं सुरेश बारेला यांच्या डोक्याला आणि छातीला गंभीररित्या मार लागल्यानं तो गंभीर जखमी झाला. अशा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला चोपडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलं होतं. त्या ठिकाणी परिस्थिती पाहून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी जळगाव येथे हलवण्यास सांगितलं. जळगाव येथे जात असताना रस्त्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला 11 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. 7 जणांना ताब्यात घेतलं असल्याचं पाचोरा उपविभागीय अधिकारी धनंजय येळके यांनी सांगितलंय.
सर, आज वैजापूर येथे एक घटना घडलेली आहे, त्या संदर्भात सविस्तर काय झालं आहे आणि किती आरोपींना अटक केलेली आहे?
एक सुरेश ओंकार बारेला नावाचा एक इसम बडवानी तालुका चोपडा या ठिकाणाहून त्याच्या एका जुन्या केसच्या संबंधाने शिवा ओंकार बारेला याच्यासोबत सेंधवा येथील कोर्टामध्ये जात होता. तर जात असताना रस्त्यामध्ये 11, 11:30 ते 12 वाजताच्या दरम्यान वैजापूर येथे ते एका शॉपपाशी ते थांबले होते. तर पूर्वी एक 2-3 वर्षापूर्वी त्याचा जो ज्या ते अपघात होऊन एक जी 4 लोक मरण पावले होते त्याच्यामध्ये त्याचे नातेवाईक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तू आणखीन बिनधास्तपणे इथे फिरतोयस असं त्याला बोलून त्याच्या संग वाद घालून त्याला दांडक्याने आणि रोडवर पाडून मारहाण करून मारहाण केलेली आहे. त्याच्यामध्ये त्याला दवाखान्यात नेत असताना त्याचा मृत्यू झालेला आहे.
याच्यामध्ये किती आरोपींना अटक केलेलं आहे सर? आणि
त्यामध्ये एकूण 11 आरोपी आहेत. जवळपास 7 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. बाकी इतर आरोपीचा शोध घेत आहोत.
तर कुठले कलम वगैरे लावलेले आहेत?
त्याच्यामध्ये दंग्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
गुन्हा दाखल केला. पूर्व वैमनस्यातून ही घटना घडलेली आहे काय?
बरोबर आहे.
ओके. तपास कोण करत आहे सर?
तपास API Nitnaware करत आहे.
ओके.